नमस्कार. जय शिवराय, जय महाराष्ट्र. माय मराठीचं हिंदीकरण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या शासनकर्त्या जमातीनं माझा आजचा व्हिडिओ जरूर पाहावा. आई आई असते. आपल्या मुलाला आईपासून कितीही तोडण्याचा प्रयत्न केला तरी ती तुटू शकत नाही, कारण ती घट्ट नाल आईची आपल्या लेकराशी जोडलेली असते. मराठी तमाम महाराष्ट्राची आई आहे. त्यामुळे तमाम महाराष्ट्रातल्या लेकरांना मराठीपासून तोडण्याचा हा जो तुम्ही केविलवाना प्रयत्न चालू केलाय, तो प्रयत्न आम्ही कधीच यशस्वी होऊ देणार नाही, हे आम्ही आज निश्चितपणाने या ठिकाणी सांगतो. आज हिंदीची सक्ती केली आहे, माझ्या मराठी बांधवांना व्हिडिओ नक्की पहा. आज हिंदीची सक्ती केली आहे, उद्या गुजरातीची करतील, परवा मारवाडीची करतील. बघता बघता मराठी महाराष्ट्रातून हद्दपार होईल. अभिजात भाषेचा दर्जा मराठीला यासाठीच दिला होता का? हिंदीला महाराष्ट्राची बोलीभाषा सांगून मराठीला महाराष्ट्रातून हद्दपार करण्याचा जो डाव या लोकांनी आखलेला आहे, तो डाव आपल्याला कधीच यशस्वी होऊ द्यायचा नाही. त्यासाठी तमाम मराठी बांधवांनी एकत्र होणं गरजेचं आहे. 21व्या शतकाच्या प्रारंभी तंत्रज्ञानाच्या वाटेवरती स्वार होणाऱ्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक मराठी तरुणानं मराठीचं फक्त जाज्वल्य नाही तर हृदयस्य अभिमान सुद्धा बाळगायला हवा. महाराष्ट्रातून मराठी हद्दपार करून हिंदीची सक्ती करणाऱ्या राज्य सरकारला माझे काही प्रश्न आहेत. त्या प्रश्नाची उत्तर राज्य सरकारने आज आम्हाला देणे या ठिकाणी गरजेचं आहे. जर केंद्रानं राज्य सरकारला सांगितलं नाही की तिसरी भाषा सक्तीची करा, मग राज्य सरकार हा एवढा अट्टहास का करतंय? आणि जरी केंद्रानं सांगितलं असेल तर केंद्रामध्ये बसणारे पंतप्रधान असतील, केंद्रामध्ये बसणारे गृहमंत्री असतील, दोन्हीही गुजरातचे आहेत, मग गुजरातमध्ये हिंदी ही तिसरी भाषा म्हणून का सक्तीची केली जात नाही? या प्रश्नाचं उत्तर आज सरकारने आम्हाला देणं गरजेचं आहे. मातृभाषा शिकण्याच्या वयात त्या लहानग्या बालांवरती तीन तीन भाषांचं बर्डन टाकणं हा त्या लहानग्या जीवांवरती अन्याय नाहीये का? अहो, 3-3, 4-4, 5-5, 6-6 वर्षांची चिंगली चिंगली मुलं हिंदी भाषा शिकून आपण त्यांना कुठे नेणार आहोत? याचा प्रश्नाचं उत्तर सुद्धा सरकारने आम्हाला दिलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये मराठीचं हिंदीकरण चालू आहे का, याचं सुद्धा प्रश्न, या प्रश्न आम्ही आज जर सरकारला विचारतोय तर त्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी आज आम्हाला दिलं पाहिजे. एखाद्याची माय आपली मावशी असू शकते. मला काय सांगायचं एक लक्षात घ्या, एखाद्याची माय आपली मावशी असू शकते पण आई नाही. गुजराती आपली मावशी असू शकते, गुजराती आपली मावशी आहे पण आपली आई नाही. आपली आई मराठी. मग आपली आई जिवंत असताना आपल्या मावशीसोबत राहण्याचा हट्टहास का? निवडणुकीच्या राजकारणासाठी तुम्ही हे जर सर्व करत असाल तर खड्ड्यात गेलं तुमचं राजकारण, चुलीत गेलं तुमचं राजकारण. तुमच्या राजकारणाचा बळी आम्हाला आमच्या महाराष्ट्रातल्या लहानग्या मुलांना करू नका. एक प्रामाणिकपणे विचार केला तर हा प्रश्न, हा मुद्दा फक्त राजकारणाचा नाहीये, हा प्रश्न फक्त भाषेचा नाहीये, हा प्रश्न केवळ अस्मितेचाही नाहीये, हा प्रश्न आहे त्या लहानग्या मुलांच्या स्वप्नांचा, जी खूप मोठी स्वप्न घेऊन लहान लहान पावलांनी शाळेमध्ये जातात. एवढ्या कमी वयात जर आपण त्यांच्यावरती एवढी मोठी बंधनं लादणार असू तर त्यांच्या स्वप्नांचा चुराडा झाल्याशिवाय राहणार नाही. हे सुद्धा तेवढंच खरं आहे आणि ते आपण सत्य स्वीकारलं पाहिजे. सर्व घडामोडींवरती आमचा कलाकार कवी मित्र श्रमेश बेटकर खूप छान लिहितो. मराठी भाषा वळते म्हणून कशीही वळवू नका, मराठी भाषा वळते म्हणून कशीही वळवू नका आणि ते वळते म्हणून तिला राज्याबाहेर सोडून येऊ नका. दोन वाक्य आहेत, पण त्या दोन वाक्यामध्ये सर्व महाराष्ट्राचं सार लपलेलं आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून तमाम महाराष्ट्राला कळकळीची विनंती आहे, मराठी बोला, मराठी जपा, मराठी जगवा, नाहीतर स्वतःच्या राज्यात परप्रांतीय म्हणून स्वतःच्या राज्यात पाहुणे बनून राहण्याची वेळ येईल. ती जर वेळ आपल्या मुलांवरती आपल्यावरती येऊ द्यायची नसेल तर हा लढा आपण चालू ठेवला पाहिजे. महाराष्ट्रामध्ये हिंदी सक्तीची होऊ नये, महाराष्ट्रामध्ये पहिली भाषा मराठी वापरली जावी, यासाठी सगळ्यांनी अग्रगण्य राहिलं पाहिजे. धन्यवाद. जय शिवराय, जय महाराष्ट्र.